नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ आणि महाराष्ट्र जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बार्शी येथे पार पडली आणि या बैठकीत भाजप जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांनी जैन प्रकोष्ठाच्या माध्यमातून जिल्हा आणि तालुका स्तरावर संघटनात्मक बळकटी आणता येईल, तसेच जैन समाजाच्या अडचणी एकत्र करून त्या शासन दरबारी प्रभावीपणे मांडता येतील असे प्रतिपादन केले. ते पुढे म्हणाले की जैन समाजाची एकजूट निर्माण करण्यासाठी जैन प्रकोष्ठ हे व्यासपीठ महत्त्वाचे आहे. समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक प्रश्नांवर उपाय शोधण्यासाठी हे प्रकोष्ठ पुढाकार घेणार आहे. संघटना मजबूत करण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर समित्या लवकरच नेमण्यात येणार आहेत. तसेच जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक अभिनंदन असंही त्यांनी म्हटलं आहे. या प्रसंगी महामंडळाचे अध्यक्ष श्री ललितभाई गांधी यांनी महामंडळाच्या स्थापनेमागील उद्दिष्टे स्पष्ट केली. जैन समाजाला शासन स्तरावर सर्वांगीण मदत मिळावी यासाठी हे महामंडळ स्थापन झाले आहे. शिष्यवृत्ती योजनांद्वारे विद्यार्थ्यांना आधार, जैन समाजातील स्त्री पुरुषांना उद्योगधंद्यासाठी भांडवल, जैन साधूंच्या विहारासाठी आणि निवासासाठी व्यवस्था, तसेच शैक्षणिक संस्था स्थापन करण्यासाठी मदत अशा विविध योजनांचा लाभ जैन समाजाला मिळणार आहे. लवकरच जिल्हास्तरीय कार्यकारिणी स्थापन करून या योजना सर्वदूर पोहोचवल्या जातील असंही त्यांनी म्हटलं आहे. या बैठकीत जैन प्रकोष्ठ पश्चिम महाराष्ट्र विभागाध्यक्ष श्री प्रशांत गुंडाजी, सांगली जिल्हाध्यक्ष श्री शीतल पाटील, डॉक्टर ध्यान ध्यानचंद पाटील, श्री सुमतीलाल पुनीत, श्री सुभाषजी लोढा, श्री बाहुबली नगरकर, श्री महेश बापना, श्री जयचंदजी पूर्णा आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीचे उत्कृष्ट नियोजन जैन प्रकोष्ठ पश्चिम विभाग प्रमुख श्री लखन बापना यांनी केले.